या कलियुगामध्ये देवसुद्धा आपल्यावर दया करतो का? आणि आपण वाईट आहोत, चांगले नाहीत म्हणून देव आपल्याला खरंच असं सोडून देतो का? हा आपल्या मनामधला एक विचार असू शकतो. परंतु जर खरंच आपण श्रेष्ठ असाल, श्रेष्ठ कोणत्या अर्थानं की आपलं वागणं, विचार हे चांगले असतील आणि आपण जर एक प्रकारे भक्तीचा मार्ग चोखंदळत असो आणि ह्या भक्तीच्या मार्गावर, सत्याच्या मार्गावर आपण चालण्याचा प्रयत्न करत असो, तर देव नक्कीच आपल्याला प्रसन्न होईल. भलेही आपली योग्यता काय आहे काय नाही याचा विचार न करता तो देव आपल्याला नेहमी साथ देत राहील. आता हा देव कसा साथ देतो आणि कशा प्रकारे आपली साथ करतो याबद्दल संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून गुणगान करतात. ते काय म्हणतात? अनंताचे मुखी होसील गाईला, अमुप विठ्ठला दास तुम्हा, माझे कोठे आले होईल विचारा, तरीच अव्हेरा योग्य झालो. सर्व काळ तुम्ही असाजी संपन्न, चतुरा नारायण शिरोमणे. तुका म्हणे ऐसे कलियुगीचे जीव, तरी नये कवी बहुपापी. म्हणजे याचा अर्थ काय, तर अनंताचे मुखी होसील गाईला, अमुप विठ्ठला दास तुम्हा, म्हणजे तुझ्या तोंडामध्ये, त्या देवाच्या तोंडामध्ये तुझंच गुणगान असेल आणि हे गुणगान एवढे श्रेष्ठ असणार आहे कारण आपण भक्त आहोत आणि मी अज्ञानी माणूस आहे आणि मी तुझा दास आहे देवा, मी तुझी सेवा करण्यासाठी इथं आलेलो आहे. तू जे सांगशील, ज्याप्रमाणे सांगशील त्याप्रमाणे राहायचा मी प्रयत्न तरी करतोय. माझे कोठे आले होईल विचारा, तरीच अव्हेरा योग्य झालो. माझ्यासारख्या माणसांना देखील तुझी कृपा आहे, तर ही कृपा तुझी कशामुळे असावी? मग मला प्रश्न पडतो की माझ्यासारख्या माणसावर देखील तुझी कृपा का आहे, याचं उत्तर मला पाहिजे देवा. तू श्रेष्ठ आहेस म्हणूनच ही कृपा असू शकते असं देखील ते सांगतात. ते पुढे काय म्हणतात की सर्व काळ तुम्ही असाजी संपन्न, चतुरा नारायण शिरोमणी. देवा, तुम्ही साधेसुधे नाही आहात, तुम्ही चतुर आहात, श्रेष्ठ आहात, तुम्ही शिरोमणी आहात, सर्वांच्या वरती आहात आणि म्हणून तुम्ही नारायणा, तुम्ही सर्वश्रेष्ठ आहात. आणि तुम्ही सर्व काळ, अशा कोणता काळ म्हणून नाही, परंतु प्रत्येक काळामध्ये तुम्ही संपन्न आहात आणि तुम्ही सर्व गुणसंपन्न असल्यामुळेच तुम्ही देव आहात आणि तुमच्यासारख्यांची कृपा आमच्यावर होणे हे आमचं भाग्य आहे, आमचं नशीब आहे. भलेही आमची योग्यता असो किंवा नसो, परंतु आमच्या थोड्या तरी चांगल्या कर्माला तुम्ही साथ देता, आमच्या थोड्या जरी चांगल्या कर्माला तुम्ही विशेष महत्त्व देता आणि आम्हाला एक तुमची कृपा लाभली जाते आणि त्या तुमच्या कृपेमुळंच आम्ही हेच या काळात देखील, या कलियुगात देखील आम्ही टिकून आहोत. कारण हा कलियुग एवढा वाईट आहे, परंतु या कलियुगामध्ये जर आपल्याला एकच साधन महत्त्वाचं आहे, एकच संपत्ती महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे इथं असलेली संपत्ती म्हणजे भक्तीची आणि पुण्याची. ही जर संपत्ती आपल्याकडे जेवढी जास्त असेल, पुण्यसंचय, तेवढं जास्त आपलं कलियुगामधलं जीवन जगणं हे सोपं होऊन जाईल.
कारण बाहेरच्या जगातमध्ये या कलियुगामध्ये सर्वच गोष्टी वाईटामध्ये गृहीत धरल्या जातील, परंतु जर समजा आपल्याकडं ज्ञानाचं आणि ह्या पुण्याचं जर भांडार असेल तर मात्र आपलं हे धनसंचय खूप श्रेष्ठ आणि मोठं ठरतं. कारण या कलियुगामध्ये दुसरा कोणता साधन संपत्ती चलन म्हणून चालो की न चालो, परंतु जर पुण्याचं चलन असेल तर त्याची बरोबरी कशालाही होऊ शकत नाही. कारण हे चलन आपल्या चांगुलपणासाठीचं उपयोगाला येईल, आपल्या सुखासाठीचं उपयोगाला येईल. आपण मानव म्हणून जो जन्म घेतलेला आहे या जन्माचं सार्थक करण्यासाठीचं आणि आपल्या चांगल्यासाठीचं हे धनसंचय म्हणजे हे पुण्याचं संशय ठरत असतं. संत तुकाराम महाराज शेवटी देखील त्यांच्या अभंगामध्ये देवाला असं म्हणतात की तुका म्हणे ऐसे कलियुगीचे जीव तरी नये की व बहुपापी. संत तुकाराम महाराज म्हणतात की आम्ही ह्या कलियुगामधले जीव आहोत, ह्या कलियुगामधले आम्ही रहिवासी आहोत, तरी देखील आमच्यासारख्या पापी माणसांवर देवाची दया का नसावी. ह्या अभंगामधून ते काय करतात तर देवाचं श्रेष्ठत्व गातात, देवाचं गुणगान गुणगौरव करतात आणि कलियुगामध्ये असून देखील देव का आमच्यावर कृपा करणार नाही असा एक अधिकारवाणीचा प्रश्न देखील याच्यामधून उपस्थित होऊ शकतो. आणि देवाची खरंच जर आपली श्रद्धा असेल, आपली भक्ती असेल तर देवाची कृपा न होण्यासाठीचं काहीच कारण नाही. कारण हा देव त्या भक्तासाठी त्याची कृपा नेहमीच ठेवत असतो. भक्त देखील तेवढ्या योग्यतेचा असला पाहिजे आणि भक्ताची भक्ती जरी थोडी जरी असेल पण चांगल्या मार्गाची सन्मार्गाची भक्ती असेल तर देव त्या भक्तीला नक्कीच जागा होऊन त्या भक्ताच्या सेवेसाठी हजर असतो. सेवेसाठी यासाठी की भक्त देखील तेवढा मोठा ठरत असतो देवापेक्षा, कारण देव हा भक्तासाठी नेहमीच तत्पर आणि तयार असतो. या अभंगामधून त्यांनी याच गोष्टी दाखवून दिलेल्या आहेत की आपल्याला हे जीवन जगताना कलियुगामधलं जर भक्तीचा सहारा घेतला आपण तर आपलं जीवन, आपलं आयुष्य हे सुखमय आणि शांततेचं जाणार आहे. या अभंगातून संत तुकाराम महाराज आपल्याला देवाच्या सामर्थ्याची जाणीव करून देतात. देवाला विनंती देखील करतात की तू या कलियुगाच्या जीवांवर तुझी दया आणि कृपादृष्टी राहू दे. जर तुझी दया आणि कृपादृष्टी या कलियुगामध्ये जरी आमच्यावर राहिली तरी आम्ही हे जीवन जगणं हे पूर्णपणे करू आणि जेणेकरून आम्हाला खरं पुण्याचा मार्ग सापडेल. आणि अशा प्रकारे संत तुकाराम महाराज देवाचं श्रेष्ठत्व गाऊन त्यांना कलियुगाबद्दल आपल्यावर कृपा करावी अशी विनंती देखील करत असतात. जय जय रामकृष्ण हरी.